पुणे येथील कोथरूडमध्ये झालेल्या घटनेचा पिंपळगाव बसवंत येथे निषेध करण्यात आला असून त्या मुलींना चुकीची वागणूक देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी असे निवेदन पिंपळगाव पोलिसांना देण्यात आले आहे. निवेदनात मागणी केली आहे की पुणे शहरातील कोथरूड पोलीस ठाण्यातील जातीय अत्याचाराच्या एका गंभीर घटनेकडे लक्ष वेधू इच्छितो. मागासवर्गीय समाजातील तरुणींना चुकीची भाषा वापरणे तसेच जातीवाचक बोलणे, लोक अत्यंत घृणास्पद आणि अपमानास्पद शब्द वापरून शारीरिक व मानसिक छळ करण्यात आला आहे. हे वक्तव्य केवळ समाजद्रोही नसून एस सी एस टी अत्याचार प्रतिबंधक कायदा I P C कलम तीनशे चौपन्न, I P C पाचशे नऊ तसेच मानसिक छळवणूक या अंतर्गत येणारा गंभीर गुन्हा आहे. परंतु या घटनेनंतरही अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. हे अत्यंत दुर्दैव आहे. तसेच संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर तात्काळ निलंबन व बडतर्फीची कार्यवाही करावी. S C S T act I P C तीनशे चौपन्न, पाचशे नऊ आणि मानसिक छळ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. या घटनेची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी. पीडित महिलांना सुरक्षा, न्याय आणि मानसिक सन्मान मिळवून द्यावा. पोलीस खात्यातील सर्व कर्मचाऱ्यांना जातीय संवेदनशीलतेचे प्रशिक्षण देण्यात यावे. यावेळी योगेश गांगुर्डे, सदाभाऊ सोळसे, शशिकांत सोनवणे, संदीप जाधव, शशांक गांगुर्डे, भाऊसाहेब सोळसे, संतोष सुरडकर, रोहिदास गांगुर्डे, दशरथ शिरसाट, गणेश शिरसाट, विकी गांगुर्डे, दीपक मोरे, सागर शेजवळ, राहुल पगारे, श्यामकुमार मौर्य, मंगेश शिरसाट, शरद जाधव, सोमनाथ साबळे, राजेंद्र वाघमारे, रोहित जाधव, मार्क्स भालेराव, कावेरी पगारे, सुनील गांगुर्डे उपस्थित होते.
अन्याय केलेलं कार्य झालेलं आहे, याला वाचा फुटलीच पाहिजे आणि ज्या अधिकाऱ्याने हे कार्य केलं त्या अधिकाऱ्याला जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर शिक्षा व्हावी अशी आम्हाला आमची तुम तुम्हाला व सर्व शासनाला नम्र विनंती आहे. असं जर घडलं नाही तर स्त्रियांवरती दिवसाढवळा अन्याय अत्याचार होतील आणि त्या अन्याय अत्याचाराला जर वाचाच फुटली नाही तर हे वारंवार असंच घडत राहील. मग महिलांनी दाद कोणाकडे मागायची? म्हणून माझी शासनाला नम्र विनंती आहे की त्यांनी या घडलेल्या घटनेला वाचा फोडली पाहिजे आणि कठोरात कठोर न्याय हा दिला पाहिजे आणि कठोरात कठोर शिक्षा ही त्या गुन्हेगाराला झालीच पाहिजे, ही नम्र विनंती.
रांड आहात, तुम्ही महारमांग लोक असेच आहात, असे अत्यंत घृणास्पद आणि अपमानास्पद शब्द वापरून शारीरिक व मानसिक छळ करण्यात आला. हे वक्तव्य केवळ समाजद्रोही नसून एस सी एस टी अत्याचार प्रतिबंधक कायदा I P C कलम तीनशे चोपन्न, I P C पाचशे नऊ तसेच मानसिक छळ या अंतर्गत येणारा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. परंतु या घटनेनंतर अद्यापर्यंत आजपर्यंत सुद्धा एक तारखेपासून आज पाच तारीख आली तरी परंतु कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. आमच्या खालीलप्रमाणे पोलीस प्रशासनाच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री यांना या मागण्या आहेत. संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना तात्काळ निलंबन व बडतर्फीची कारवाई करावी. S C S T Act, I P C पाचशे चोप तीनशे चोपन्न, पाचशे नऊ आणि मानसिक छळ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. या घटनेची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी. पीडित महिलांना सुरक्षा, न्याय आणि मानसिक सन्मान मिळवून द्यावा. पोलीस खात्यातील सर्व कर्मचाऱ्यांना जातीय संवेदनशीलतेचे प्रशिक्षण देण्यात यावे. जय भीम, जय लहुजी.
Baswant N H three digital, Pimpalgaon.